मित्रांनो आणि माता भगिनींनो, राज्यातील तमाम लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर आहे, कारण राज्य सरकारची महत्त्वाकांक्षी योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता कालपासून पात्र महिलांच्या खात्यात जमा करण्यास सुरुवात करण्यात आलेली आहे. तर लाडक्या बहिणींच्या खात्यात पंधराशे रुपये कालपासून जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तुमच्या खात्यात पंधराशे रुपये आले आहे का, कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि मित्रांनो, यापूर्वीच आपण या संदर्भातील अपडेट जाणून घेतलेले होते की राज्याच्या महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांनी या संदर्भात माहिती दिलेली होती की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता हा सव्वीस जानेवारीपर्यंत पात्र महिलांच्या खात्यात जमा करण्यात येणार आहे आणि त्यासाठी एकूण तीन हजार सहाशे नव्वद कोटी रुपयांची जी काही तरतूद आहे ती करण्यात आलेली होती. तर सव्वीस तारखेच्या आधीच म्हणजेच कालपासूनच चोवीस तारखेपासूनच राज्यातील पात्र महिलांच्या खात्यात लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. अशा प्रकारचे मेसेज तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. मेसेज सुद्धा येऊ लागलेले आहेत किंवा मेसेज जरी नाही आला तरी तुमच्या खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि बऱ्याच लाडक्या बहिणींना याआधी पैसे मिळालेले नव्हते, कोणताही हप्ता मिळालेला नव्हता, तर अशा बहिणींना सुद्धा या ठिकाणी हा लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळण्यास आता सुरुवात झालेली आहे. तर तुम्ही लवकरात लवकर आपले बँक खाते चेक करा किंवा मेसेज चेक करा, तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता हा खात्यात जमा झालेला आहे. तर तुम्हाला हा हप्ता जमा झाला आहे की नाही कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत नक्की शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. तर अशाच प्रकारच्या अपडेट्स करिता चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.